Shegaon लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक स्वर्गीय गुंताबाई बहुउद्देशीय संस्था घाटपुरी यांच्या अध्यक्ष सौ सुनीता राजू निकम यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत डोलारखेड, तालुका शेगाव येथील दिव्यांग नागरिक श्री शत्रुघ्न शामराव देठे यांना 6 महिन्याचा किराणा सामान संच भेट देण्यात आला. या उपक्रमामुळे दिव्यांग व त्यांच्या कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला.
यांना मदत देण्याचा उद्देश काय होता तुमचा?
माझं नाव पहिले मी तुम्हाला माझी ओळख करून देते. माझं नाव आहे सुनीता राजू निकम, राहणार बुलढाणा. माझी ही एक संस्था आहे गुंताबाई बहुउद्देशीय सेवा संस्था घाटपुरी खामगाव. या संस्थेअंतर्गत बरेचसे आमचे समाजकार्य चालू असतात. पण त्या अनुषंगानं आणि सोबतच श्रावण महिना हा आपला खास म्हणजे खरा पवित्र महिना आणि दुसरी गोष्ट म्हणजे की या महिन्यामध्ये आपण सगळेजण सणावाराचा महिना म्हणून, महादेवाचा महिना म्हणून आपण एक काहीतरी भंडारे म्हणा किंवा दानधर्म म्हणा हे काम करतोच. पण सोबतच माझा आणि माझ्या मुलाचा वाढदिवस सुद्धा या महिन्यातच येतो. 15 ऑगस्ट माझा वाढदिवस आहे आणि 20-22 ऑगस्ट माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. तर या सगळ्या गोष्टीचा अनुषंगाने मी विचार केला होता की आपणही भंडारा द्यावा. पण मग म्हटलं भंडाऱ्यामध्ये जर भंडारा द्यायचा तर तो एक दिवसापुरता राहील, ठीक आहे. पण मग एका दिवसामध्ये जे आहे आपण भंडाऱ्यात सगळेजण आपल्या बरोबरीच्याच लोकांना बोलवतो. पण त्याच्यासोबत मी मग थोडासा विचार केला की जर का त्या अन्नाची किंमत एखाद्या गरजू व्यक्तीला जर मिळाली तर कसं राहील, असा एक विचार करून तोच खरा भंडारा पावल्यासारखा होईल असं वाटत होतं. आणि त्यातून त्या माध्यमातून मला यांची ओळख मिळाली. यांचा दोन्ही हात जे आहेत तर गेलेले पाहून मला ते एक तो प्रसंगही तो समजा कठीण वाटला. कठीण परिस्थितीतून सुद्धा मी पण आलेली होती. आता वाढदिवस जर साजरे करायचे झाले तर मग केक आणा, एकमेकांना पार्ट्या द्या, त्यात बरंचसं एवढा खर्च करण्यापेक्षा त्या खर्चाच्या पैशामध्ये जर का आपण एखाद्या गरजू व्यक्तींना आणि त्या गृहस्थांना जर आपण थोडीशी जेवढ्या होईल आपल्या परीने तेवढी मदत करण्याचा आम्ही तो प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या दोघांचा वाढदिवस इथेच डोलारखेड जिथे ते राहतात तिथे तो साजरा करण्याचा आम्ही हा एक छोटासा उपक्रम आमच्या
आपल्या संस्थेमार्फत कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
आतापर्यंत तर आम्ही ते बुलढाणा तालुक्यामध्ये बचत गटाची कामं असतील, बचत गटा, त्याच्यानंतर शेतकरी मंडळ सुद्धा नाबार्ड अंतर्गत, त्याच्यानंतर महिला सक्षमीकरण, महिलांना स्वतःच्या पायावर कसं उभं करता येईल आणि स्वतः सक्षम होऊन ते म्हणजे आपल्या आपल्या स्वतःची जीवनशैली कशी चालू शकतील कोणावर आधारित न राहता, या असे बरेचसे उपक्रम. त्याच्यानंतर छोटे मोठे उपक्रम असतील तेही सुद्धा आम्ही बरेच राबवतो, बरेच काम चालू राहतात.
तुम्हाला मदत मिळाली याबद्दल काय आहे तुमचं म्हणणं?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे यायला आणल्याबद्दल. त्यांचा वाढदिवस आपण साजरा करायला त्यांना आमचा केला, जसं काही हे झालं. आम्हाला खूप आभार वाटून राहिला यायचा.
आता ग्रामपंचायतमध्ये 5% निधी राखीव असतो अपंग लोकांसाठी. आतापर्यंत तुम्हाला मदत किती मिळाली?
ग्रामपंचायतकडून एक कोणतीच मदत मिळाली नाही.
एकही नाही, एकही नाही.
एकही वर्ष नाही.
एकही वर्ष नाही.
आम्हाला घरकुलही भेटलं नाही आणि आता आलं तर गाव उठते आमचं, त्याकरता आम्ही घेतलं नाही.
मग अपंग लोकांचा निधी जातो कुठं?
आता काय सांगावं, आम्हाला तर काहीच भेटेल नाही.
त्यांनाच माहिती.
अपंगाची लेफ्ट काहीच भेटेल नाही आम्हाला.
बरं, हे भेटवस्तू भेटून तुम्हाला काय?
खूप आनंद झाला.
आमच्या जीवाला खूप हरीक झाला याचा की आम्ही आता काय याचं काय करा, जसं इतका आनंद वाटते आम्हाला.
खूप खूप.
आम्हाला तर वाटतेच ना, आमच्या मुलालाही वाटते या मावशीचा आनंद किती करा.
ठीक आहे.
देवाला तर मी एकच मागेल की बुवा तुम्हालाही एक चांगलं बळ मिळो आणि सोबतच मला आणखी थोडंसं बळ मिळो, जेणेकरून माझ्या जगामध्ये थोडंसं असं बळ येईल की जेणेकरून मला जेवढी मदत करता येईल अशा गरजू लोकांना, व्यक्तींना, तेवढी मी मदत माझ्या परीनं करायचा प्रयत्न करेल. अशा पद्धतीने मी आज फक्त यांना माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने, श्रावण महिन्याच्या निमित्ताने 6 महिन्याचा किराणा त्यांना मी इथे दान म्हणून देईल.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.